राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती कष्टाची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला मक्याला झिंक, ह्युमिक ॲसिड आणि प्रोटीन असे तीन घटक आपल्याला सोडायचे आहेत ठिबकद्वारे, ठिबकच्या नळ्याद्वारे. तर आपण या 2 एकराला ते सोडणार आहोत. 2 एकरामध्ये 3 कॉक आहेत, म्हणजे 3 कॉक केलेले आहेत ठिबकचे. तर त्या 3 कॉकवर आपल्याला 3 ठिकाणी ह्युमिक ॲसिड आणि झिंक, ह्युमिक ॲसिड हे एकरी 1 किलो सोडा लागते आणि झिंक हे एकरी 250 ml सोडा लागते. तर आपण कोणते हे झिंक आणि ह्युमिक ॲसिड आणले आहे ते पाहू. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, आपण अर्धा लिटर झिंक घेतला आहे, अर्धा लिटर झिंक घेतला आहे. 1 किलो एकरी सोड्यासाठी ह्युमिक ॲसिड घेतला आहे आणि 1 लिटर 2 एकराले एका एक अर्ध्या एकरा एका एकराले अर्धा लिटर असं 2 एकरासाठी आपण प्रोटीन घेतलं आहे. तर आपण पाहूया, हे ह्युमिक ॲसिड आहे, हे झिंक आहे आणि हे प्रोटीन आहे. तर आपण ते एका ड्रममध्ये साधारणतः 200 लिटरच्या ड्रममध्ये आपण 150 लिटरपर्यंत पाणी घेतलं आहे. त्याच्यात हे टाकता टाकता ढवळून घेतलं आहे. ढवळून घेतल्यानंतर आपण त्याला पंपाच्या सहाय्याने पंपामध्ये ते मिश्रण टाकू आणि त्या पंपाची नळी आपल्या पाईपलाईनच्या सुरुवाती सर्व नळ्यांच्या सुरुवातीला पहिले जिकडून पाणी येते आपल्या मोटरचं तिकडून जोडली आहे. ते जोडून पंपामध्ये मिश्रणाचं पंपामध्ये पाणी टाकायचं आणि पंप चालू करून द्यायचा मोटर दोन्ही मोटरवर फुल प्रेशरवर आणि तिकडून मोटर चालू करून द्यायची. मोटर चालू केल्यानंतर याच्यातून आपल्या सुरुवातीला पाणी जाईल आणि त्या पाण्यासोबतच आपलं झिंक, ह्युमिक ॲसिड आणि या सर्वांचं मिश्रण याद्वारे प्रत्येक नळीच्या ज्या ठिकाणी आपली ठिबक गळेल, ज्या ज्या ठिकाणी आपलं ड्रीप आहे त्या त्या ठिकाणी आपलं ह्युमिक ॲसिड, प्रोटीन आणि झिंक हे पोहोचणार आहे. असं आपल्या मक्याला 2 एकराला आपण 2 ह्युमिक ॲसिडच्या 1 किलोची एका एकरी आणि झिंक 250 ml एक अर्ध्या एका एकराले असं 2 एकरासाठी अर्धा लिटर झिंक घेतला आहे. हे सर्व मिक्सर आपण अशा प्रकारे सोडूया. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.